मित्रांनो, आपण आहोत रामशेज किल्ल्यावर आणि आपण आता पाहत आहोत रामशेज किल्ल्यावरील पाण्याचे टाके. हे शिवकालीन टाके असून त्यावेळी देखील शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवलेले आहेत. ते आपण आता या व्हिडिओतून पाहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे दिसत आहे आपल्याला शिवकालीन टाके, यामध्ये वॉटर फिल्टर सिस्टीम वापरलेली आहे. तर आता आपण ही कशी पद्धतीने वॉटर फिल्टर सिस्टीम वापरलेली आहे हे पाहूया. चला आता हे पहिल्या.
मित्रांनो, ही जी कुंड दिसत आहेत आपल्याला रामशेज किल्ल्यावरील कुंड आहेत. आणि हे पहा, ह्या कुंडाला पाणी कसं खडकामध्ये एक नळी तयार केलेली आहे, लांबपर्यंत दिसती पहा. आणि डोंगरावरचं आलेलं पाणी पहिल्यांदा ह्या नळीद्वारे ह्या इथे एक छोटासा कुंडी केलेली आहे. म्हणजे आपण आता सध्या एक विहीर पुनर्भरण म्हणून योजना करतो, त्यामध्ये आपण एक छोटासा खड्डा असतो, विहिरीमध्ये आणणारं पाणी आपण जे फिल्टर करतो, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे किल्ल्यावरील आलेलं पाणी पहिल्यांदा ह्या खड्ड्यामध्ये येणार. बहुतेक हा ते पाणी फिल्टर करणारा खड्डा असावा आणि त्यानंतर त्या पाण्यातली घाण वगैरे कचरा वगैरे जे असेल ते इथं ह्या फिल्टरमध्ये बाजूला निघून फक्त पाणीच ह्या मोठ्या कुंडीमध्ये येणार. ही सगळ्यात मोठी कुंडी आहे आणि ह्या मोठ्या कुंडीत आलेलं पाणी इथे शांत झाल्यानंतर ही कुंडी भरल्यावर ह्या कुंडीला इथे एक कट तयार केलेला आहे. ह्या कुंडीतून हे पाणी ह्या याच्यापेक्षा छोट्या असणाऱ्या कुंडीमध्ये येणार. म्हणजे या मोठ्या कुंडीत थोडासा गाळ वगैरे असेल तर तो खाली बसणार आणि त्याच्यातून फक्त पाणीच ह्या कुंडीत येणार. त्याच्यानंतर थोडाफार जो शिल्लक राहिला गाळ तो ह्या दोन नंबरच्या टाकीमध्ये शांत होणार आणि दोन नंबरच्या टाकीतून नंतर हे पाणी या तीन नंबरच्या टाकीमध्ये येणार. म्हणजे ह्या तीन नंबरच्या टाकीमध्ये आलेलं पाणी हे या पिण्यासाठी जनावरांसाठी स्वच्छ आणि शुद्ध प्रकारचं पाणी ह्या टाकीमध्ये मिळणार. म्हणजे शासन आता आपल्याला शिकवतंय, विहीर पुनर्भरण करताना दोन खड्डे घ्या, एक फिल्टर खड्डा आणि एक स्टोअर खड्डा. एका खड्ड्यात पाणी फिल्टर होणार, दुसऱ्या खड्ड्यामध्ये ते शुद्ध होणार आणि त्यातून ते विहिरीमध्ये शुद्ध पाणी पडणार. पण पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली ही संकल्पना आहे. हे हा एक मोठा पुरावा इथे आपल्याला दिसत आहे. एक नळी, एक फिल्टर खड्डा, नंतर मोठा खड्डा, त्याच्यानंतर छोटा खड्डा आणि त्याच्यानंतर छोटा खड्डा. आणि हे तीनही खड्डे जे आहेत या खड्ड्याची उंची लेवल जर लावून पाहिलं तर कमीत कमी एक फूटभर उंच, त्याच्यानंतर खाली एक फूट, त्याच्यानंतर खाली एक फूट, असं लेवलसुद्धा लावून जर पाहिले तर एकदम शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेले हे खड्डे आहेत. म्हणजे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किती शास्त्रशुद्ध पद्धतीने कामं होत होती हे यावरून आपल्याला दिसून येतं. धन्यवाद. जय शिवराय.
अशाच प्रकारे किल्ल्यावर आणखी एक टाकी आहे, ते पण पाहूया. चला आपण आता तिकडे जाऊया.
आणि पर्यटकांसाठी काही सूचना आहेत. पर्यटकांनी आता हे पहा कुंड, पूर्वीच्या टायमाला पाण्याची ही कसं सिस्टीम आहे. आता पाणीचं फिल्टर कसं केलं जायचं हे पहा. आता ही जी टाकी आहे या टाकीची उंची पहा किती आहे. या टाकीची उंची वरती आहे, ह्याच्या थोडीशी खाली ही टाकी आहे. म्हणजे ह्या टाकीतून आलेलं पाणी ह्या टाकीत येणार, ह्या टाकीतून आलेलं पाणी मग ह्या टाकीत येणार, आणि ह्या टाकीतून आलेलं पाणी मग ह्या टाकीत, आणि ह्या टाकीतून त्या टाकीत. म्हणजे पावसाबरोबर काही गाळ वगैरे, माती, कचरा वगैरे वाहून आला असेल तर तो पहिल्यांदा इथे थंड शांत होणार, पन्नास टक्के फिल्टर पाणी इथं होणार, त्याच्यानंतर राहिलेला थोडाफार कचरा गाळ इथे बसणार, त्याच्यानंतर राहिलेला इथं बसणार, आणि इथून मग जे शेवटच्या टाकीमध्ये पाणी जाईल ते अतिशय स्वच्छ पाणी खालच्या टाकीमध्ये येणार. म्हणजे पूर्वीच्या काळात सुद्धा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा अशा प्रकारचं टेक्निक, शास्त्रीय टेक्निक वापरूनच कुंड बनवले जात होते, हे यावरून आपल्याला स्पष्ट होतं. म्हणजे हा पुरावाच आहे एक प्रकारचा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.